किसान तू रहेगा मौन तो तेरी सुनेगा कौन? मध्य प्रदेशमधून चालू झाले सोयाबीन भाववाढी आंदोलन. सोयाबीनला 6000 रुपये प्रति क्विंटल भाव देण्याची देशभरातील शेतकऱ्यांची एकमुखाने मागणी. देशासह महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत. मात्र सोयाबीनला मिळत नसलेला भाव, रासायनिक खतं, बी बियाणे आणि कीटकनाशकांवर होत असलेल्या खर्चाच्या तुलनेत सोयाबीनला अतिशय कमी दर आहे. याच अनुषंगानं मध्य प्रदेशमधून किसान तू रहेगा मौन तो तेरी सुनेगा कौन असे नारे देत 6000 रुपये प्रति क्विंटल दर सोयाबीनला देण्यात यावा अशा प्रकारचा अभियान छेडण्यात आलेला आहे. जोपर्यंत सोयाबीनला 6000 रुपयांचा दर मिळणार नाही तोपर्यंत अभियान चालू राहणार असल्याची माहिती आहे. महाराष्ट्रात झालेल्या अतिवृष्टी आणि महापुरामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतमालाचं आणि शेतमालासह सोयाबीन पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकरी सुद्धा अडचणीत सापडलाय. सोयाबीनचे दर आणि सोयाबीनवर होणारा खर्च या सर्व गोष्टींचा विचार केल्यास सोयाबीनला अतिशय कमी प्रमाणात दर मिळत असल्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी दिसते. सोयाबीनला 6000 रुपये प्रति क्विंटलचा दर देण्याची मागणी शासनाकडे त्यामुळे होतीये. Bureau report, Marathi 9 news, Yavatmal.